मंडळी नमस्कार. काही पानसट कथा आणि विनोद सांगण्याची बुद्धी मला आज होती आहे. बुद्धी कसली, कुबुद्धीच ती. अशी कुबुद्धी मला आज होते आणि ती तुम्हाला सांगावं असं वाटतंय. पहिली, आग्र्याचा लाल किल्ला लाल कसा झाला? तर खूप लोकांनी एकदाच पान खाल्लं आणि बांधलेल्या इमारतीवर पचापचा थुंकले आणि त्यामुळे लाल रंग लाल झाला. कशी वाटते गंमत ना? हना वाटते ना? मोबाईलच्या काचातून फेकून चप्पल मला वाटतं ना? हा, ही कथा आहे की पचापचा लोक थुंकले आणि आग्र्याचा लाल किल्ला लाल झाला. मग आग्र्याचा ताजमहाल पांढरा कसा झाला हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर प्रत्येक जण ते पान खायला जात, पान थुंकायला जाण्यापूर्वी पान लावत होते आणि त्याला लावायचा चुना या त्या आग्र्यात त्या बांधलेल्या ताजमहालाच्या भिंतीला पुसत होते. तो चुना कायमचा तिथे लागला आणि आग्र्याचा ताजमहाल पांढरा झाला. वाटते ना अजून राग आला ना माझा, खूप राग आला ना. अशा भंपक आणि पानसट कथा सांगणाऱ्या माणसांची प्रचंड रेलचेल भारतामध्ये आहे. प्रचंड, म्हणजे एक ढूंढो तो हजार मिलोगे अशी अवस्था आहे. आणि अशा अवस्थेत या खोट्या काल्पनिक कथा रचत आपली पत्रकारिता जिवंत ठेवणारे काही लोक आहेत. डोक्यातही काही नाही, डोक्यावरही काही नाही, म्हणून जे टकले झाले असे टकले वेगवेगळ्या कथा प्रसृत करत असतात. अशीच कथा यांनी Nagpur मध्ये झालेल्या एका जजच्या मृत्यूच्या बाबत पसरवली होती आणि ती संपूर्ण कथा खोटी आहे हे सिद्ध झालं होतं. याच टकले नावाच्या अतिविद्वानांनी कुंभमेळा आणि शाही स्नान याबाबत एक भाषण केलंय. पहिल्यांदा मिनिटभर मी तुम्हाला ते भाषण ऐकवतो. दुर्दैव आहे आपलं ते ऐकावं लागतंय, तरीही ऐका.
की सुरुवात कशी झाली कुंभमेळ्याची. एका त्या फ्रेंच प्रवासी जो भारतात आला होता, काय तेरा वर्ष राहिला, त्याचं वाचलं. मग ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यात कुठेही कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. म्हणून चायनीज प्रवाशाचं पुस्तक वाचलं, तो सतरा वर्ष इथं होता, त्याच्याही पुस्तकात कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. आणि मग ते शोधायला लागलो. त्यावेळेला अकबराची चौदा फरमानं मिळाली. अकबराने पहिलं फरमान काढून या सगळ्या येड्या महंतांना बोलावलं आणि त्यांना म्हणाला की मुस्लिम समाज ज्या पद्धतीने हजच्या वेळेला एकत्र येतो त्या पद्धतीने हिंदूंना एकत्र आणण्यासाठी काहीतरी करा.
मग ते गेले. मग ते काही दिवसांनी परत आले आणि मग म्हटले की आमच्या पुराणामध्ये एक कथा आहे, देव आणि राक्षसांमध्ये काय ते समुद्र मंथन झालं आणि मग त्यात अमृत निघाल्यावर अमृत घेऊन देव पळाले, राक्षस मागे लागले, त्याचे चार थेंब भारतात कुठेतरी सांडले चार ठिकाणी, त्या चार ठिकाणी हे करता येईल, कारण एका ठिकाणी एवढ्या दुर्गम देशातून सगळी लोक येणं अवघड आहे. मग त्यांनी सांगितलं करा. मग म्हणे याचा खर्च कसा करायचा? मग त्यांनी या चारही ठिकाणी दोन दोन अडीच अडीच हजार एकर जमिनी यांना दान केल्या. अकबराची दानपत्र आजही आहेत त्र्यंबकेश्वर, nashik आणि इतर ठिकाणची, हरिद्वार, उज्जैन आणि अलाहाबादची. अकबरांनी दान केल्या की या जमिनींवरती बारा वर्षात जो महसूल जमा होईल त्या महसुलातून तिथला कुंभमेळा घ्या. आणि मग ते रेव्हेन्यू मॉडेल त्याचं तयार झालं. मग पहिला कुंभमेळा अलाहाबादला ठरवला, ज्या ज्याच्या उद्घाटनासाठी स्वतः अकबर गेला. पहिल्या दिवशी त्यांनी गंगेत स्नान केलं, म्हणून पहिल्या स्नानाला शाही स्नान म्हणतात, कारण बादशहानी स्नान केलं.
ऐकलंच? हे सगळं ऐकल्यानंतर काय वाटतं? मला राग बीग नाही येत, नाही येत राग बीग काय, कारण राग येऊन काय करणार, आपणच आपली राग करून घ्यायची का? त्यापेक्षा या विद्वानाच्या बुद्धीची कीव केलेली बरी वाटते. म्हणजे कुंभमेळा हा अकबराच्या काळापासून सुरू झाला याचं हे दिव्य ज्ञान ऐकून मला खरोखरच आश्चर्यचकित व्हायला होतं. म्हणजे हा विद्वान सांगतो फ्रेंच लोक आली तेव्हा बघितलं तेव्हा काय नाही सापडलं, हा विद्वान सांगतो चीनी लोक आली तेव्हा बघितलं तेव्हा काय नाही सापडलं. जरा सांगतोच जरा सांगतोच म्हणजे मी तर हा विषय आता पूर्णतः मांडायचं ठरवलंय. म्हणजे त्यांनी जर काही प्रतिवाद केलाच तर आपण सगळं सांगूया, व्यवस्थित सांगूया. मुळात राजा हर्षवर्धनाच्या काळामध्ये सातव्या शतकात सहाशे एकोणतीस ते पंचेचाळीस सहाशे एकोणतीस ते पंचेचाळीस या काळामध्ये एक चीनी प्रवासी भारतात आला होता. यांना चिन्यांचं जास्त कळतं म्हणून मी आधी चिन्यापासून सुरू करतोय. काय यांना भारतातल्या माणसाचं लवकर कळत नाही, ते आपण जरा विस्ताराने नंतर बघू. एक चिनी प्रवासी भारतामध्ये आला होता आणि हा प्रवासी सहाशे एकोणतीस ते सहाशे पंचेचाळीस या काळात बोलतोय. साधारणतः आजपासून सहाशे एकोणतीस जरी धरलं शेवटचा काळ तरी तेराशे शहाण्णव वर्षापूर्वी हा हर्षवर्धनाच्या राजवाड्यात जाऊन, राजदरबारात जाऊन भारतातल्या संगमस्थानावरती होणाऱ्या किंवा नदीच्या किनाऱ्यावरती होणाऱ्या या कुंभमेळ्याच्या विषयी बोलतो आहे आणि त्याची माहिती उपलब्ध आहे.
म्हणजे आजपासून तेराशे शहाण्णव वर्ष आधी हा कुंभमेळा भरत होता हे स्पष्टपणे नक्की आहे. इतिहासच सांगायचा आहे म्हणून सांगतो. एस बी रॉय नावाचे एक थोर इतिहास तज्ज्ञ होऊन गेले, ज्यांनी इसवी सन पूर्व दहा हजारापर्यंत सुद्धा हा कुंभमेळा चालू होता असं सांगितलंय. बौद्ध लेखांच्या मध्ये सहाशे इसवी सन पूर्व काळामध्ये नदी किनारी नदी काठावर होणाऱ्या अशा मेळ्यांची नोंद आहे. म्हणजे साधारणतः इतिहास ताजा ताजा बघितला तर दीड हजार वर्ष आधी हे कुंभमेळे भरत होते हे आमच्या लक्षात येतं. आणि शाही स्नान शाही स्नान या विषयावरून काय भंपकगिरी चालली आहे हो? काय भंपकगिरी चालली आहे? मुळात आद्य शंकराचार्यांनी हे कुंभमेळे सुरू केले यावरच माझा आक्षेप आहे. आद्य शंकराचार्यांनी कुंभमेळ्याची प्रथा पुन्हा बहाल केली. कुंभमेळे आधी होत होतेच, ते मधल्या काळातल्या बौद्ध धर्माच्या आक्रमणाच्यामुळे प्रभाव वाढल्यामुळे कुंभमेळ्यामधलं अस्तित्व क्षीण होत चाललं होतं, जे आदिशंकराचार्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमंती करून पुन्हा कुंभमेळे भरवायला लावले. कुंभमेळा बंद पडावा यासाठी केली गेलेली प्रयत्न ही काही आत्ताची नाही आहेत. म्हणजे आत्ता तो व्हायरस आणला, हे असले व्हायरस भारतात सोडलेले टकलेंच्या सारखे काही बाई बोलत राहतात, हे कुंभमेळ्याचं महत्व कमी करत राहतात. पण याआधीही बौद्धिझम जेव्हा देशामध्ये पसरू लागला होता तेव्हा कुंभमेळा क्षीण झाला होता. शंकराचार्यांनी तो परत सुरू केला आणि तैमूर सारख्या मुस्लिम शासकांनी या कुंभमेळ्यामध्ये आलेल्या लोकांना मारायला सुरुवात करून, हरिद्वारचा कुंभमेळा मारायला सुरुवात करून यात लोक कमी येतील असं बघितलं, पण लोक वारंवार कुंभमेळ्यात येऊ लागले आणि ही गर्दी वाढू लागली. भारतात चार ठिकाणी असे कुंभमेळे भरतात, चार ठिकाणी, आणि या सगळ्याला एक मोठी परंपरा आहे. सांगा माहिती म्हणून सांगतो, या सगळ्याचे रेफरन्सेस मी देणार आहे. भागवत पुराणामध्ये कुंभमेळ्याचा उल्लेख आहे, कूर्म पुराणामध्येही कुंभमेळ्याचा उल्लेख आहे, स्कंद पुराणातही कुंभमेळ्याचा उल्लेख आहे, अग्निपुराणातही कुंभमेळ्याचा उल्लेख आहे. या सगळ्या ठिकाणी कुंभमेळ्यांचा उल्लेख आहे. आता येतो शाही स्नानावरती.
वेगवेगळ्या संप्रदायाची वेगवेगळी मंडळी कुंभाच्या वेळेला नदीत स्नान करण्यासाठी एकत्रित येत होती. अशा वेळी राजसत्तेच्या कडून त्यातला संघर्ष टाळण्यासाठी म्हणून काही साधूंना विशेष सुरक्षा आणि विशेष अधिकार बहाल करत पहिल्यांदा स्नान करण्याची संधी नियम घालून दिला आणि तो राजसत्तेने घालून दिला आणि त्या राजसत्तेच्या नियमाचं पालन म्हणून पहिलं स्नान म्हणजे शाही फरमानानुसार होणारं स्नान अशा स्वरूपाची नोंद त्याच्यामध्ये झाली. आणि तीच प्रथा पुढे पहिल्यांदा दिलेली परवानगी आजही अनेक साधूंना उत्तर प्रदेशचं सरकार विशेष सुरक्षा प्रदान करतं वाय दर्जाची. विचारा nashik च्या महंत सुधीरदास यांना, जे स्वतः विशेष सुरक्षा व्यवस्थेमध्ये मानाचं स्नान करण्यासाठी गेले होते, त्यामुळं त्याचं नाव शाही स्नान पडलं, बाकी काही नाही. उगाच विवाद नको, पहिला मी पहिला तू असं नको. राजसत्ता सांगून देत होती की यांनी स्नान करावं, ते स्नान करत होते. लक्षात ठेवा, वेगवेगळ्या नव्या आखाड्यांना मंजुरी देऊन नेहरूंनी शंकराचार्यांचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्यांना मान मिळू नये म्हणून ही व्यवस्था नेहरूंनी केलेली होती. आणि हे नेहरूंच्या पासून पाझरत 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 आलेला आहे हा विवाद, हा वाद. आणि तो वाढावा यासाठी या टकलेंच्या सारखी माणसं काही प्रयत्न करत असतात. कुंभमेळ्यावर श्रद्धा असणाऱ्यांना टकलेंनी काय सांगितलंय याविषयी आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. आणि मी सांगितलंय, मी जाणार आहे स्नान करायला, तुम्हीही सगळे एक होऊन नेक व्हायला त्या त्रिवेणी संगमावर जाऊया. नमस्कार.